लोकांच्या जीवनाशी खेळ लावला, या सगळ्या प्रकाराला कंत्राटी पद्धत जबाबदार - विजय वडेट्टीवार. आता परिस्थिती भयावह आहे. मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत, सेफ्टी फीचर्स नाही, पाच हजार कर्मचारी बारा हजार पगार देतात, स्किल्ड लेबर नाही, मिनिमम वेजेस नाही, दारुगोळा तो तयार होत असताना तिथे फार वाईट अवस्था, गुन्हा दाखल झाला नाही. आमची मागणी आहे की पन्नास लाख रुपये मदत द्यायला हवी. कुटुंबातील लेकांना नोकरी आणि सरकारने आपल्या तिजोरीतून द्यावेत. दोन हजार अठराला पंचवीस लाख देण्याचं ठरलं होतं. तेवीस वर्षाच्या मुलीला ट्रेनिंग न देता कंत्राटी पद्धतीने कामाला लावतात. कंत्राटी पद्धत जबाबदार. इको सेन्सिटिव्ह झोन आहे, सत्तर हेक्टर जागा आहे, तिथं स्फोटकं तयार होतात, तिथे कर्मचाऱ्यांचं शोषण होतंय, असा घणाघाती आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
जिथे आम्ही स्पॉटवर पाहिलोय अजूनही तिकडे डेड बॉडीचा पत्ता नाही आणि डेड बॉडी मिळणं पण मुश्किल, म्हणजे कारण एवढे छिन्नभिन्न झालं आहे. भयानक आहे की कोणाचा हात गेलाय, कोणाचा हात हात दिसतोय, कोणाचे बोटं दिसतोय, असं सगळं तिकडे आम्हाला सांगितलं गेलं. आणि पुन्हा ते काम त्यांचं सुरू आहे. पण मुळात ही या कंपनीच्या मालकाची निवेदनशी आहे हा पूर्णतः त्यांना त्यांच्या याच्यामुळे ही सगळी घटना घडली. त्याच्याबद्दल सेफ्टी फीचर्सनी काही तिकडे नव्हतं. मुळात तिकडे चार हजार पाच हजार कामगार काम करतात, त्या कामगारांना बारा ते अठरा हजार फक्त पगार दिला जातो आणि त्यांचा क्वालिफिकेशनचा पत्ता नाही, किती काय आहे, कुठे स्किल लेबर आहे, त्यांचं काय असायला पाहिजे, अनस्किल्डचं क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे हे, आणि मिनिमम वेजेसप्रमाणे सुद्धा त्यांना पेमेंट दिलं गेलं नाही, दिला जात नाही. आणि त्यांच्या एवढं म्हणजे ही तर खा प्रायव्हेट कंपनी आहे, डिफेन्ससाठी जरी काम करत असली काही डिफेन्सची कंपनी नाही. आणि यांनी डिफेन्ससाठी जे काही बनवलं जातं त्यामध्ये दारुगोळा बनवला जातो. त्या संदर्भात एवढ्या म्हणजे इतका सेन्सिटिव्ह विषय असताना इकडे फार भयावह मला आम्हाला परिस्थिती बघायला मिळाली आणि आम्ही सगळी माहिती घेतली आहे. उद्या सर्वच माहिती आज आम्ही देणार नाही, उद्याला आम्ही सभागृहापुढे सगळी माहिती ठेवू. पण एक सांगितलं पाहिजे की अजूनही कुणाही विरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही, फक्त रेकॉर्डला पोलिसांनी आपल्या पोलीस डायरीला नोंद केलेली आहे, हे अज्ञात असं म्हटलेलं आहे. पण त्या सगळ्यांना आमची मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पन्नास लाख रुपये कंपनीने त्यांना त्या प्रत्येक कुटुंबाला मदत दिली पाहिजे आणि त्याबरोबरच त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना इकडे नोकरी दिली गेली पाहिजे. आणि सरकार काय देतं ते सरकारच्या तिजोरीतून मिळेल, पण कंपनीने मात्र पन्नास लाख रुपये दिले पाहिजेत. याच कंपनीमध्ये दोन हजार अठरामध्ये ती परिस्थिती झाली होती, त्यावेळेस पंचवीस लाख रुपये दोन हजार अठरामध्ये तेथील मृत्यू झालेल्या कामगारांना मिळालं होतं. आणि आजही ती मागणी आता पण सहा वर्षांनी जर वीस लाख न दहा लाख देऊन त्या कुटुंबाला उद्ध्वस्त करत असतील तर आम्ही सोडणार नाही. उद्या विषय येणारच आहे, अधिवेशन सुरू आहे आणि त्या मालकावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची सर्व मागणी आहे. कारण तेवीस वर्षाची मुलगी, त्याला ट्रेनिंग नाही, तिचं क्वालिफिकेशन किती आहे ते बघितलं गेलं नाही आणि आणून कामाला लावतात. त्या एक्सप्लोसिव्हमध्ये कामाला लावणं, तर त्याला तिचा किमान किमान तो आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं, कंत्राटी पद्धतीनं कामाला, ते काय खेळ लागलाय काय? कुणाच्या मर्जीनं, कुणाच्या आशीर्वादानं हे सगळे धंदे चाललेत. ते लोकांच्या जीवनाशी खेळ चाललाय, ते आम्ही सोडणार नाही. आम्हाला लोकांना न्याय पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळे परिस्थिती माहिती घेतली आहे. उद्या त्याला हाऊसमध्ये आम्ही हा विषय काढू.
S O P S O P S O P S O P follow झाली नाही.
sir, जी घटना घडली त्याला कंत्राटी पद्धतच जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
हा,
कंत्राटी पद्धत जबाबदार आहे जी घटना घडली त्याला?
कंत्राटी पद्धत तर आहेच. कंत्राटी पद्धत कोणी लावली? मालकच जबाबदार ना त्याला. कंत्राटी तर आहेच, राज्यामध्ये चालला आता ह्या सगळ्या अशा, म्हणजे विशेष म्हणजे हे तर हे विषय आहेच आणि तो एकदम इको सेन्सिटिव्ह झोन आहे हा. यापासून वाईल्ड लाईफ डिस्टर्ब झालीच, त्या फॉरेस्टची जागा त्यांना दिली गेली सत्तर एकर हेक्टर, ते सगळे नियम धाब्यावर बसून त्यांना प्रोटेक्शन देण्याचं काम झालं. आणि विशेष म्हणजे हे दारुगोळा तयार करणाऱ्या स्फोटकं तयार होतात तिथे, या फॅक्टरीमध्ये काम करणारा त्याचा त्याला कुठल्या प्रकारची ट्रेनिंग देताय तुम्ही? बावीस तेवीस वर्षाचे तरुण तिकडे काम करतात, त्यांचं शोषण होत आहे आणि दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार रुपये पगार दिला जातो. आता हे सगळी माहिती घेतली आम्ही, आम्ही ते करू आम्ही.
नेते. Bureau report, S B N Marathi, Nagpur.